तूर्तास आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत, निवडणुकीचं मैदान आम्हीच मारणार, बच्चू कडू. प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचारार्थ उद्या अमरावतीच्या सायन्स कोर मैदान येथे सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बच्चू कडू यांच्या सभेला आता परवानगी रद्द करून केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या सभेला परवानगी देण्यात आली. या संदर्भात आमदार बच्चू कडू प्रतिक्रिया देत म्हणाले की तूर्तास आम्ही आंदोलन स्थगित करत आहोत. उद्या जिल्हा स्टेडियम समोरून आम्ही आमची रॅली यशस्वी करणार. पोलीस आयुक्तांनी आमचा 7 तास प्रचार थांबवून आचारसंहितेचा भंग केलाय. आमच्या काही आंदोलनात काही समाजकंटक घुसून अनुचित प्रकार करण्याचा डाव होता. तो डाव थांबवण्यासाठी आम्ही 2 पावलं मागे घेत आहोत. मात्र निवडणुकीचं मैदान आम्हीच मारणार, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली.
आता एकंदरीत काही समाजकंटकाच्या माध्यमातून या सगळ्या आमच्या आंदोलनाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे, असे काही मॅसेज आम्हाला आले आणि दुसरेच लोक पाठवून इथं काही वेगळा प्रकार करायचा तयारीत आहे. या सगळ्या याचा विचार करून दोन पावलं मागं घेऊन या देशाची, राज्याची आणि जिल्ह्याची शांतता राहावी, निवडणूक अतिशय शांततेनं व्हावी याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. परवानगी आम्हाला भेटली होती, त्यांना नाकारली होती, आमची आता नाकारली त्यांना दिली. हा घटनाक्रम कायद्याला पूर्ण चिरफाड करणारा आहे आणि याचा जबाब आता आम्हाला जनतेसमोर घेऊनच घ्यायचा आहे. आणि म्हणून आता हे इथं आम्ही मैदान सोडतो आहे, पण निवडणुकीतलं मैदान सोडत नाही. उद्या प्रचंड संख्येनं आमचे कार्यकर्ते, आमचा शेतकरी, शेतमजूर याचं उत्तर देण्यासाठी गाव खेड्यातून मिळेल त्या वाहनं येणार आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का बच्चू भाऊ पहिले रॅली सक्सेस करा आणि रॅली सक्सेस झाली का मग आपण उत्तर देऊ आणि उद्या आमची रॅली झाल्यानंतर मग आम्ही समोर जाऊ व्यवस्थित. तेव्हा आम्ही निर्णय घेऊन या आंदोलनाचा शेवट कसा करायचा तो आम्ही 1 ते 2 वाजता आम्ही नेहरू मैदानावर जाहीर करू.
Bureau report, SBN Marathi, Amravati.